अरे धर्मराजाला जुताचं ज्ञान नव्हतं, धर्मराजाला जुगाराचं ज्ञान नव्हतं. अलीकडच्या काळात माझ्या तरुणांना हात जोडून विनंती असेल दादांनो, आजकाल मोबाईलवरती जंगली रमी हे सगळे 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 चालू आहे सध्या खेळ. परंतु एक बाई येतील ती म्हणते काय, जंगली रमी पे आ जाओ ना महाराज. काय महाराजालाच बोलवते का? महाराजाकडे पैसा आहे का? नाही नाही. हा, जंगली रमी पे आ जाओ ना महाराज. अरे आमचे पोरं त्यामध्ये पैसा लावतायत, हजारोने लाखोने रुपये हरवल्या जात आहेत आणि मग शेवटी आत्महत्या करतायत. ऐन तरुण पोरं आत्महत्याचं प्रमाण वाढलंय. जंगली रमीसारखे हे गेम या मोबाईलवरती आलेत. म्हणून तुम्हाला हात जोडून विनंती असेल, आपल्या गावातला कोणता तरुण त्या जंगली रमीवरती पैसे लावत असाल तर लावू नका, मायबापांना लावू नका. अरे आपल्या आईबापाने हाडाचं काढ रक्ताचं पाणी रात्रीचा दिवस करून एक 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 रुपये जोडला असतो, आपल्या भविष्याच्या आपल्या शिक्षणासाठी जोडला असतोय. आणि आज तोच मुलगा मोबाईलमध्ये त्या गेमवरती पैसे लावतोय, हरला जातोय. त्याला वाटतं आता तरी मिळतील, नंतर तरी मिळतील. नगरमधली घटना आहे परवाची. एक मुलगा पंधरा लाख रुपये हरला आणि पंधरा लाख रुपये हरल्यानंतर काय करावं, शेतामध्ये गेला आणि शेतामध्ये गेल्यानंतर लिंबाच्या झाडाला गळफास घेऊन आत्महत्या केली. म्हणून या धर्म मंचावरून सांगेल, या गादीवरनं सांगेल, त्या जंगली रमीसारखे ऍप वापरू नका, ते गेम खेळू नका, जुगार खेळू नका. हा, धर्मराजाला जुगाराचं ज्ञान नव्हतं. धर्मराजा जुगार खेळायला बसला. काय करतोय तुमचा देव पाच मिनिटांमध्ये सांगेल. हा अभंग सोडवणं तेवढंच गरजेचं आहे. आणि धर्मराजा जुगार खेळायला बसला, राज्य डावावरती लावलं, राज्य हरला गेला. शकुनी मामा डाव टाकत होता, जरासंधाच्या हाडाचे का कवड्या केल्या होत्या. धर्मराजाने आता राज्य लावलं, राज्य हरला गेला. आता सैन्य लावलं, सैन्य हरला गेला. आता काय लावलं पाहिजे? इंद्रपद लावलं, इंद्रपद हरला गेला. आता धर्मराजाला काय लावावं कळत नव्हतं. धर्मराजाने आता स्वतःचा भाऊ भीम डावावरती लावला, भीम हरला गेला. अर्जुन लावला, अर्जुन हरला गेला. आता डावावरती नकुल सहदेव लावल्या गेले. आता नकुल सहदेवही हरला गेला. आता डावावरती काय लावायचं म्हणून धर्मराजाने स्वतःला डावावरती लावलं, स्वतःलाही हरला गेला. आता काय लावायचं? आणि आता धर्मराजा म्हणतो, दुर्योधना मला डावावरती लावण्यासाठी काही नाही, डाव थांबवला पाहिजे. परंतु दुर्योधन म्हणतो, ए धर्म, अरे डावावर लावण्यासाठी एक आहे ना, काय आहे? द्रौपदी आहे ना, द्रौपदीला डावावरती लाव. आणि धर्मराजाने द्रौपदीला आता डावावरती लावलं, कवड्या टाकल्या गेल्या, डाव हरल्या गेलाय. आणि आता दुर्योधन म्हणतो, ए दुःशासना पाहतोस का, जाय आणि ये द्रौपदीला या राज
कोठे गुंतलासी
राज दरबारामध्ये द्रौपदीला घेऊन ये. दुःशासन राज दरबारामध्ये दुःशासन निघाला, द्रौपदीच्या महालाच्या समोर आला आणि आल्यानंतर आवाज दिला, द्रौपदी. द्रौपदीच्या कानावरती आवाज गेला. आतापर्यंत वहिनी म्हणून येणारा आवाज आता एकेरी येतोय. द्रौपदी बाहेर येत आहेत आणि दुःशासनाला विचारतात, काय झालंय? दुःशासन म्हणतोय, तुझे पती हरल्या गेले, तुझे पतीने हरल्या गेलेत आणि तुला आता मालकाने तुला राज दरबारात बोलावलं. द्रौपदी, तुला नेण्यासाठी मी आलोय. द्रौपदी म्हणते, मी येऊ शकत नाही, मी रजस्वला नारी आहे, मी एक पात्री नारी आहे, मी विटाळीत नारी आहे, मला चार दिवस हा स्पर्श जमणार नाही, चार दिवस मला येता येणार नाही. आणि मग आता दुःशासनाचा हात द्रौपदीच्या वेणीपर्यंत गेला, वेणीला धरलं, ओढत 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 घेऊन निघाला. आणि द्रौपदी सांगते, ए दुःशासना, अरे माझे पाच पती आहेत, तुझ्या नरडीचा घोट घेतल्याशिवाय राहणार नाही. दुःशासना, माझा भीम आहे, माझा अर्जुन आहे, माझा नकुला आहे, माझा सहदेव आहे, एक एक माझे पती आहेत, तुला मारल्याशिवाय राहणार नाही. दुःशासन ऐकत नव्हता. दुःशासन द्रौपदीला घेऊन निघाला, निघाला राज दरबारामध्ये आला. आल्यानंतर द्रौपदीने पाहावं, पाची पांडवाच्या मानाखाली होत्या, भीष्म पितामहाकडे पाहावं, सर्वांच्या मानाखाली होत्या. आता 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 दुर्योधन म्हणतो, ए दुःशासना, काय पाहतोस? कर तिचं वस्त्र हरण, फेड तिचं वस्त्र. द्रौपदीला कळालं, आता यातून मला कोणी वाचवणार नाही, यातून मला कोणी वाचवू शकत नाही, मला एकच वाचवू शकतो. द्रौपदीने हात वर करावेत आणि म्हणावं, ए देवा, एक आणा.
कोठे गुंतलासी द्वारकेचा राया, कोठे गुंतलासी द्वारकेचा राया, वेळ पाच तया लाविला लाविला, वेळ पाच तया लाविला.